श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मोक्षदा एकादशी. आज आणि उद्या, आजची जी एकादशी आहे तिला आपण स्मार्त एकादशी म्हणतो आणि उद्या जी तिथी आहे तर तिला भागवत एकादशी म्हणतो. आता दोन हजार तेवीस मधील हा जो शेवटचा महिना आहे तर ही एकादशी जी आहे तर ही शेवटची एकादशी आहे. आपल्याला माहीत आहे की एका महिन्यामध्ये दोन एकादशी या येत असतात, तर एक एकादशी ही झालेली आहे आणि ही जी डिसेंबर महिन्यातील शेवटची एकादशी आहे तर ही दोन हजार तेवीस या वर्षातील सुद्धा शेवटची एकादशी असणार आहे आणि यानंतर दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. तर आपल्याला आज संध्याकाळी तसेच तुम्ही उद्या संध्याकाळी सुद्धा या वस्तू कापुरासोबत आपल्या घरामध्ये जाळू शकता. यामुळे काय होतं तर आपल्या घरातील नकारात्मकता ही नष्ट होत असते. जर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल, आता नकारात्मकता ही निर्माण का होते तर तुमच्या घरामध्ये जर मतभेद असतील किंवा बाहेरची एखादी व्यक्ती आली आणि प्रत्येकाची नजर ही चांगली नसते, कोणी आपल्याकडे चांगल्या नजरेने बघतं तर कोणी आपल्या घराला वाईट नजरेने बघत असतं, तर ज्या कोणाची नजर वाईट असेल तर त्यामुळे सुद्धा नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वाढत असते. तसेच आपल्या घरामध्ये जे मतभेद आहेत, कलह आहेत, तर हे जर आपल्या घरामध्ये जास्त असतील, सतत भांडण होत असेल तर यामुळे सुद्धा नकारात्मक शक्ती ही वाढत असते. आणि जर घरामध्ये नकारात्मकता वाढली तर आपल्या प्रगतीमध्ये बाधा येते, आपल्या घरामध्ये आजारपण जे आहे तर यामध्ये वाढ होते. तसेच आपल्या घरामध्ये सतत अडचणी येत असतात, संकट येत असतात, दुःखे येत असतात. तर यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला कापुरासोबत काही वस्तू या जाळायच्या आहेत. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही समस्या असतात. कोणाच्या आयुष्यामध्ये आर्थिक समस्या असतात, कोणाला तब्येतीच्या तक्रारी असतात, तर कोणाला मानसिक समाधान मिळत नाही. पैसा आला तर तो टिकत नाही किंवा पैसा येण्याचे मार्ग मिळत नाहीत. मुले ऐकत नाहीत, मुले सतत किरकिर करतात, लहान मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो वाढत आहे. तर आपली जी मुले आहेत तर ती वाईट मार्गाला लागलेली आहेत. तर अशा जरी गोष्टी असल्या तरीसुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकता. कोणत्याही प्रॉब्लेमसाठी तुम्ही ही नकारात्मकता नष्ट करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आपण जेव्हा तिन्ही सांजेला आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो तर हा दिवा आपल्याला सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अगरबत्तीसुद्धा लावायची आहे. स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. तुमची जी काही संध्याकाळी तुम्ही देवाचे मंत्र स्तोत्र म्हणत असाल तर ते म्हणायचं आहे आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. काय करायचं आहे, तुम्हाला एक पंती घ्या किंवा तुम्ही मोठा मातीचा दिवा घेतला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही एक तामण घेऊ शकता. हे तामण घ्यायचं आहे, यामध्ये तुम्हाला थोडेसे कापूर म्हणजे सहा ते सात, तुमचं घर किती मोठं आहे तर त्यावरती डिपेंड आहे की तुम्ही कापूर किती ठेवायचे, तर थोडे कापूर ठेवायचं आहे आणि यावरती तुम्हाला देशी गाईचं जे शेणकूट असतं ज्याला आपण गौरी म्हणतो तर त्याचा थोडासा जर तुकडा मिळाला तर तो सुद्धा ठेवायचा आहे.
तसेच आपल्याला तीन जोडी लवंगा म्हणजे आपल्याला सहा लवंगा घ्यायच्या आहेत. ह्या ज्या लवंगा आहेत तर ह्या लवंगा आपल्याला तुटलेल्या, फुटलेल्या, छिद्र पडलेल्या, फूल नसलेल्या अशा लवंगा न घेता अखंड, नवीन आणि फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत. नवीन लवंगा नसतील आणि तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी वापरलेल्या लवंगा असतील तरीसुद्धा चालतील. तुम्ही वापरलेल्या लवंगासुद्धा या उपायासाठी वापरू शकता. तसेच तुम्हाला थोडेसे पाच ते सात पिवळ्या मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत, तीन वेलची घ्यायची आहेत आणि एक पान तमालपत्र घ्यायचं आहे. हे एका तामणात घेतल्यानंतर तुम्हाला तुमची जी मनोकामना आहे, जी इच्छा आहे तर ती इच्छा हात जोडून श्रीहरी विष्णूंचं स्मरण करून त्यांना सांगायची आहे. तसेच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण करा. शक्य नसेल तर एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा जो मंत्र आहे तर या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम माधवाय नमः, ओम केशवाय नमः तर या मंत्राचा जप केला तरी चालेल. तर एकशे आठ वेळेला हा जप करायचा आहे. यानंतर हे जे कापूर आहेत तर ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि हा जो धूर होणार आहे तुम्हाला देवघरासमोरून उठायचा आहे आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये आपली बाथरूमची, टॉयलेटची जागा सोडून सर्व घरामध्ये आपल्याला हा जो धूर आहे तर तो पसरवायचा आहे. या धुरामुळे काय होतं तर कापूर जो आहे तर तो वातावरणातील नकारात्मकता नष्ट करत असतो. त्यासोबतच लवंगा, वेलची, मोहरी, मोहरी जी आहे तर याचे सुद्धा तांत्रिकदृष्ट्या अत्यंत फायदे आहेत. त्यामुळे आपल्याला कापुरासोबत या वस्तूसुद्धा जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरभर हा धूर पसरवल्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजाजवळ तुम्हाला हे तामण ठेवायचं आहे आणि यातील पूर्णपणे हे सगळं जेव्हा विजेल तेव्हा तुम्ही हे तामण स्वच्छ करू शकता. तर अशा प्रकारे नकारात्मकता नष्ट करण्यासाठी अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे. त्यासोबतच तुम्ही दुसरा एक उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, देवघरासमोरच बसायचा आहे, तामणामध्ये हा नारळ ठेवायचा आहे. तसेच तुम्हाला विष्णू सहस्रनाम सुद्धा म्हणायचा आहे किंवा विष्णूंचा मंत्र जो तुम्हाला येतो तर त्याचा जप हा एकशे आठ वेळेला करायचा आहे. आणि या नारळावरती तुम्हाला कापूर ठेवायचे आहेत, दोन कापूर ठेवायचे आहेत, त्यावरती एक लवंग ठेवायचा आहे आणि तामणामध्ये एका बाजूला थोडेसे कापूर आणि थोड्याशा लवंगा एक्स्ट्रा ठेवायच्या आहेत. आणि तुम्हाला देवघरासमोर हात जोडून तुमची इच्छा सांगून प्रार्थना करायची आहे विष्णूंना की तुमची ही मनोकामना पूर्ण व्हावी आणि तुम्ही ज्या काही सेवा करत आहात तर त्या सेवा रुजू व्हाव्यात. आणि यानंतर तुम्हाला हे तामण घेऊन उठायचं आहे आणि हा सुद्धा धूर तुम्हाला संपूर्ण घरभर पसरवायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर येऊन सुद्धा हा जो धूर आहे तर तो मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा थोडासा पसरवायचा आहे. आणि तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर नारळासह हे तामण ठेवा किंवा घरामध्ये मुख्य दरवाजाजवळ जरी एका कोपऱ्याला ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि संपूर्ण जेव्हा कापूर विजेल तेव्हा तुम्ही हा नारळ एका बाजूला थंड झाल्यानंतर ठेवून देऊ शकता. फक्त हा नारळ किचनमध्ये तसेच देवघरामध्ये ठेवू नका आणि प्रत्येक अमावस्या, पौर्णिमा, एकादशीला तसेच तुम्ही प्रत्येक शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकता आणि हाच नारळ तुम्ही वापरू शकता. जोपर्यंत नारळाला तडा जात नाही तोपर्यंत तुम्ही हा नारळ वापरला तरीसुद्धा चालेल. परंतु जर तुमच्या मनामध्ये काही शंका येत असेल तर तुम्ही हा नारळ विसर्जित केला तरीसुद्धा चालेल आणि प्रत्येक वेळेला नवीन वापरला तरीही चालेल. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. यामुळे आपल्या घराला जर काही नजर लागलेली असेल, काही नजरदोष असेल, वाईट बाधा असेल तर ह्या नष्ट व्हायला मदत होते.